नमस्कार. श्री जगन्नाथ संगीत विद्यालय, आमच्या गुरुदेवता डॉक्टर श्री दादा परब गुरुजी, त्याचप्रमाणे आमचे आदरणीय भालचंद्रभाऊ केळुसकर या गुरुदेवतेंच्या चरणी नतमस्तक होतो. इथे आज जगन्नाथ संगीत विद्यालय आणि अष्टपैलू कला निकेतन संयुक्त विद्यमाने सादर होणारा आजचा सोहळा गुरुपूजन संगीत महोत्सव अतिशय आनंदात हर्षभरात साजरा होत आहे. समस्त सर्व बुवांचे शिष्य परिवार, गायक मंडळी, महेश बुवा, त्याचप्रमाणे सर्व त्यांची टीम, सर्वजण ज्येष्ठ श्रेष्ठ बुवा इथे उपस्थित आहेत. सर्वांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होतोय. आदरणीय गुरुवर्य शेंबेकर बुवा खास चिपळूणहून इथे आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांचे आशीर्वाद मागतो. त्याचप्रमाणे सर्व उपस्थित सन्माननीय मान्यवर इथे उपस्थित आहेत, विद्यार्थी परिवार उपस्थित आहेत, सर्वांचे आशीर्वाद मागतो आणि आपल्यासमोर पखवाज सहवादन सादर करत आहोत. ताल चौताल आहे, 12 मात्रा, यामध्ये काही ऑफ मात्रा टाकून हा वाजवण्याचा एक विशेष वेगळा प्रयत्न आहे. काही बंदिशा नवीन आहेत यामध्ये केलेल्या, तरी आपण काही चुकलं तर गोड मानून घ्याल. आमचे दोन्ही गुरुवर्य इथे उपस्थित आहेत, त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतोय पुनश्च आणि त्यांचे आशीर्वाद मागतो आणि या पखवाज चौताल सहवादनाला सुरुवात करतो आहोत. आम्हाला लहरा साथ करतायत आमच्या विद्यालयाचे पखवाज विशारद श्रीयुत दत्तप्रसाद खडपकर सर आणि समस्त आमचे सर्व शिष्य परिवार, मृदंगवादक. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सर्वांचं आणि कार्यक्रमाला प्रत्यक्ष सुरुवात करूया.
तिटक तक दिगन धा धुन धुन तिटक तक दिगन धा धुन धुन तिटक तक दिगन धा कता गिन नाता गे गे then धुन धुन तिटक तक धा धुन धुन तिटक तक दिगन धा धुन धुन तिटक तक दिगन धा then ता धा then ता ते ट ता ग दी ग न धा. बंदिश. धाकिट धागिन धागे then ता धा तिट तागेन धा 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 तिटक तक दिगन धा तिटक तक दिगन धा तिटक तक दिगन तिटक तक दिगन धा टिट ट ता ग दी ग न धा. दुसरी बंदिश. धाकिट धागिन धागे then ता धा तिट तागेन धा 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 तिटक तक दिगन धा धा तिटक तक दिगन धा ता धा तिटक तक दिगन धा. चक्रधार या. धा ना तिट धा ना तिट धा ना तिट धा. झाला. तिट घिड नग तिट घिड नग तिट घिड नग तिट घिड नग कता कता घिड नग कता कता घिड नग कता कता घिड नग कता कता घिड नग गिगी तिट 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 गिगी धा गिगी तिट गिगी धा गिगी तिट गिगी धा धा गिगी तिट धा. धादिन ताकड ता धादिन ताकड ता तिरकड ता तिरकड तिरकड धा तिरकड ता तिरकड तिरकड धा तिरकड ता तिरकड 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 ता.
ही आहे. दीड मात्रा दम युक्त रचना असलेला हा चक्रधार. या. धागे गे धागे गे धागे then ता गेन धागे then किडतक तागे तिरकिडतक ता तिरकिडतक तिरकिड धा तिरकिडतक तागे तिरकिडतक ता तिरकिडतक तिरकिड धा किडतक तागे तिरकिडतक ता तिरकिडतक धा 1 2 धागे गे धागे गे धागे then ता गेन धागे ता किडतक तागे तिरकिडतक ता तिरकिडतक तिरकिड ता धा 1 2 धागे गे धागे गे धागे then ता गेन धागे then ता किडतक तागे तिरकिडतक ता तिरकिडतक धा तिरकिडतक तागे तिरकिडतक ता तिरकिडतक तिरकिड धा किडतक तागे तिरकिडतक ता तिरकिडतक तिरकिड धा. गतपरण पानसे घराण्याची रचना आहे. धेटे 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 धीरे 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 धेटे धेटे तिरकिड तक ताकत धेटे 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 ताक धेता देता देता गत धेता तिरकिड तिरकिड धा तिरकिड तिरकिड धा धा गदिगिर धेता देता गत धेता धा तिरकिड तिरकिड धा धा गदिगिर धेता देता गत धेता धा तिरकिड तिरकिड धा तिरकिड तिरकिड धा. गतपरण नका धेत धिक ता किड तक धेत then ती टकर धा तिट धा गे तिरकिड तक ता धिक धिक गे गे then तिरकिड तक ता तिरकिड धा तिरकिड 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 तिरकिड धा. गत तोडा आहे हा नाथद्वार घराण्याची रचना.
1, 2. हा. आता मी इथे विशेष नाव घेतोय बघा, थोडा आवाज करा. आमचे धनंजय सावंत साहेब, मगाशी मुद्दाम त्यांचा उल्लेख केला नव्हता, कारण धनंजय सावंत गुरुजींकडून सुद्धा बरंच काही शिकण्यासारखं असतं. कधी कधी आमचे जेव्हा फोन होतात तेव्हा काही चर्चा रंगतात, विषय येतात आणि 3:15चा मुहूर्त म्हणजे ब्रह्ममुहूर्त पहाटेचा, आणि त्यावरून त्यावेळी केले जाणारे आपले प्राणायाम किंवा मूलाधार चक्र काय सर्व गोष्टी बऱ्याच आमच्या उलगडतात त्यावेळी. तर प्राणायाम महत्वाचा विषय काय बघा, योग आणि संगीत म्हणजे योग आणि संगीत यांचं मिळतं जुळतं नातं कसं आहे बघा. आता प्राणायाम म्हटल्यानंतर सर्वजणांना या गोष्टी माहीत आहेत आणि ह्या केल्या पाहिजेत प्रत्येकाने, हे नक्कीच या जीवनामध्ये चालताना. कारण आपण बघतो की तप साधना, ऋषीमुनी हे सर्व जेव्हा पुराण काळ वाचत असतो त्यावेळी योग हा विषय नक्कीच समोर येतो. आणि या प्राणायाम जसं आपण घेतो तशीच एक रचना यामध्ये त्या सदृश्य केलेली आहे बघा. एका डाव्या बाजूच्या नाकपुडीने श्वास घेतला, उजव्या बाजूच्या सोडला, उजव्या बाजूने घेतला, डाव्या बाजूने सोडला. तसेच बोल पण इथे बघा कसे आहेत ते, येत आहेत ते उजव्या बाजूने येत आहेत, डाव्या बाजूने जात आहेत, डाव्या बाजूने येत आहेत, उजव्या बाजूने जात आहेत. आणि अशी ही लोम विलोम, याला शास्त्रीय शब्द आहे लोम विलोम. आणि याचा उलगडा आम्ही धनंजय माऊली आणि आम्ही एकत्र असताना बऱ्याच वेळा होतो, म्हणून मी खास सांगतो की धनंजय माऊलींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण खरंच अभ्यासू व्यक्तिमत्व सुद्धा आपल्या विद्यालयाला खरोखर परमेश्वराने बहाल केलेले आहेत आणि त्यापैकी धनंजय माऊली सुद्धा आहेत. कारण ते आमचे महागुरु यांनी आम्हाला म्हणजे या सागरामध्ये पोहायला शिकवलं. बोले तरुण जायचं असेल तर स्वतःला जायला पाहिजे. त्यासाठी खरंच गुरुजींचे आशीर्वाद मागतो आणि थोडासा यातून प्रयत्न केलेला आहे तो त्यांच्या चरणी अर्पण करतो. हा. तकिट धान धान तकिट धाक दिन एक छोटीशी रचना केली प्राणायाम. चक्रधार. धन देखिट धा धक तिटक ता न नग नग न नग नग तिटक ता नग तिटक ता न धा नग तिटक ता न धा नग तिटक ता धा 1 2 धा न दिकिट धा धग तिटक ता न नग न नग. 1 2 धन देखिट धा धग तिटक नग न नग न नग नग तिटक ता नग तिटक ता न धा नग तिटक नग तिटक ता न धा. दुसराही चक्रधार असाच आहे. या धेत्ता धा गतिगन धा धात्रिक धुम त्रिक दिगन धे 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 ता धात्रिक धुम त्रिक धा धात्रिक धुम त्रिक दिगन धा धात्रिक धुम त्रिक धा 1 2 धे ता धा गतिगन धा धात्रिक धुम त्रिक दिगन धे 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 धा धात्रिक धुम त्रिक दिगन धा धात्रिक धुम त्रिक धा धात्रिक धुम त्रिक दिगन धा 1 2 धे ता धा गतिगन धा धात्रिक धुम त्रिक दिगन धे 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 ता धात्रिक धुम त्रिक धा धात्रिक धुम त्रिक दिगन धा धात्रिक धुम त्रिक दिगन धा. रेल परण म्हणजे रेलगत. या धा कत कत धुम तिटक तिटक ता तिटक तिटक धुम तिटक तिटक ता तिटक तिटक ता तिटक तिगन नग तिटक तिटक ता तिटक ता तिटक तिटक ता तिटक ता धुम तिटक ता धा कत कत धुम तिटक तिटक ता तिटक तिटक ता तिटक धुम तिटक तिटक ता तिटक तिटक ता तिटक तिगन नग तिटक ता तिटक तिटक धा तिटक तिटक ता कत धुम तिटक तक तिगन धा कत धुम. धा धा धुम त्रिक धुम त्रिक धा धुम त्रिक धुम त्रिक धा 1 2 3 टा 3 टा थोडासा काही वेगळा प्रयत्न केलेला होता, काही चुका झाल्या असतील तर मोठ्या मनाने माफ कराल. सर्वांचे प्रेम असू दे. धन्यवाद आणि आशीर्वाद असेच सदैव राहू दे.